तुंगी बुद्रुक जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी केली शिवजयंती साजरी. औसा तालुक्यातील तुंगी बुद्रुक शाळेत शिवजयंती साजरी करत अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती संपन्न झाली. यावेळी विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराजांचा जयघोष करत घोषणा देत छत्रपती संभाजी महाराज चौकात जयघोष केला. तुंगी ग्रामपंचायत समोरील छत्रपती शिवाजी महाराज कट्ट्यावर सकाळी कुमारी श्रद्धा सुनील पवार व कुमारी सिद्धी सुधाकर कदम या विद्यार्थिनींच्या हस्ते श्रीफळ अर्पण करत शिवरायांची आरती करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराजांचे पोवाडे, देशभक्तीपर गीत, नृत्य, भाषणे सादर करत उपस्थितांची मने जिंकली. यावेळी सरपंच मोहन कावळे, उपसरपंच बाजीराव जाधव, ग्रामसेवक तंटामुक्ती अध्यक्ष सुनील कुलकर्णी, सूरज सूर्यवंशी, मुकेश इंगळे, शालेय समितीचे अध्यक्ष संतोष जाधव, संतोष सूर्यवंशी, कृष्णा महाराज, रमाकांत कुलकर्णी, किशोर ढोक, शाळेचे मुख्याध्यापक चव्हाण सर यांच्यासह शिक्षक, शिक्षिका व तुंगी गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, लातूर.
जिजाऊंच्या लेकी आम्ही मराठमोळी शान, तलवारीच्या पाठी आम्ही भगवा आमची जान. भालचंद्र पोर मनगटात हाय जोर, भालचंद्र पोर मनगटात हाय जोर, गनिमाशी लढोया मातेच्या कन्या. ये झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या. डोई कोपड पाहून दिसतो चाळा, लिंबलोट उतरा लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हाय लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
Loknayak news.